नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात संपूर्ण महाराष्ट्रातच मुसळधार पाऊस कधी पडणार, नदी नाले ओसांडून वाहून संपूर्ण धरणे सुद्धा कोणत्या तारखेपर्यंत भरणार, पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेला अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, दहा जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील कामे आटोपून घ्यावी. दहा, अकरा आणि बारा जून या तीन दिवसात पूर्ण कामे आटोपून घेऊन, कारण त्यानंतर तेरा जूनपासून संपूर्ण महाराष्ट्रातच विविध भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तेरा ते अठरा जून या कालावधीत राज्यभरात जोरदार पाऊस हजेरी लावणार असून या काही भागात अतिवृष्टी तर काही भागात जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. विशेष म्हणजे कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर व दक्षिण महाराष्ट्र या सर्वच भागामध्ये, सर्वच जिल्ह्यामध्ये दररोज तेरा ते अठरा या दरम्यान मुसळधार ते काही ठिकाणी ओसंडून नद्या नाले वाहतील एवढा पाऊस पडणार आहे. तर या काळात शेतकरी बांधवांनी लवकरच उर्वरित राहिलेल्या तीन दिवसात आपल्या शेतीची कामे आटोपून घ्यावीत आणि पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी साठ ते सत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा इशारा दिला.